पंढरपूर तालुक्यातील पंढरपूर टेंभुर्णी रस्त्यावर असलेल्या भोसे येथे गेल्या 2 दिवसांपूर्वी सकल मराठा समाजाच्या वतीने सोलापूर जिल्हा दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह शिंदे व भावी आमदार म्हणून चर्चेत असलेले संजय बाबा कोकाटे यांचे बॅनर भोसे गावातील सकल मराठ्यांच्या वतीने फाडून टाकले व यापुढे जोपर्यंत आरक्षणाचा निर्णय होत नाही तोपर्यंत भोसे गावात कुठल्याही पुढाऱ्याने बॅनर लावू नये व भोसे गावामध्ये प्रवेश करू नये असे सकल मराठ्याच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे. रातोरात विठ्ठल कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांचे भोसे गावात खेळ पैठणीचा डिजिटल बोर्ड त्यांच्या कार्यकर्त्यांनी लावल्याने भोसे गावातील सकल मराठा समाजाच्या वतीने तीव्र संताप व्यक्त करत आज सकाळी सर्व सकल मराठा समाजातील तरुणांनी एकत्रित येऊन विठ्ठल कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांचा उद्या होणारा करकंब येथे कार्यक्रम खेळ पैठणीचा डिजिटल बोर्ड भर दिवसा भोसे येथे पेटवला असून या सकल मराठा तरुणांनी उद्या होणारा खेळ पैठणीचा कार्यक्रम करकंबमध्ये झाला तर आम्ही बंद करू असे आवाहन केले असून आज संध्याकाळी याबाबत भोसे गावात सकल मराठा समाजाच्या वतीने संध्याकाळी 6 वाजता बैठक बोलावली आहे. या बैठकीत सर्व सकल मराठा समाजाने हजर राहण्याचे आवाहन भोसे गावातील तरुणांनी केले आहे. यावेळी सकल मराठा समाजाचे चांगदेव तळेकर, युवराज घाटे, बापू तळेकर, उमेश घोडके, गणेश काकडे, पिनो मुळे, शहाजी कोरके, भारत जाधव, स्वप्नील मुळे, अक्षय चव्हाण, विकास गायकवाड अधिक जण उपस्थित होते. AJ24 तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी स्वप्नील कन्हेरकर, पंढरपूर.
सकल मराठा समाजातर्फे परवाच या ठिकाणी कुठलाही बॅनर लावण्यात येऊ नये अशी काळजी घ्यावी हे सांगितलं होतं, परंतु निर्लज्जपणे या ठिकाणी रात्री कोणालाही न कळू देता या ठिकाणी बॅनर लावण्यात आलेला आहे. तरी याच्या पुढे सकल मराठा समाजाच्या रोषाला कोणत्याही राजकीय पुढाऱ्यांनी बळी पडू नये, अन्यथा पुढील परिणाम वाईट होतील याची त्यांनी काळजी घ्यावी. छत्रपती शिवाजी महाराज की! एक मराठा, एक मराठा!
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24 तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.